येवला शहरात दिवसाढवळ्या सोनसाखळी चोरी, महिलांमध्ये भीतीचे वातावरण. येवला शहरात भर दिवसा घडलेल्या एका धक्कादायक घटनेने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. भगवतीनगर परिसरात किराणा दुकानात बसलेल्या एका वृद्ध महिलेच्या गळ्यातील 2.5 तोळ्याची सोन्याची पोत चोरट्याने क्षणात लांबवली. ही घटना येवला शहरातील माऊली लॉन्सच्या पाठीमागे असलेल्या भगवतीनगर परिसरात सकाळी 11:30च्या सुमारास घडली. संचेती किराणा दुकानात बसलेल्या ताराबाई संचेती या वृद्ध महिला रोजच्याप्रमाणे दुकानात होत्या. त्याचवेळी मोटारसायकलवरून आलेल्या एका तरुणाने दुकानात प्रवेश केला. सिगारेट आणि चॉकलेट खरेदी करताना मुद्दाम एक चॉकलेट खाली पाडले. ताराबाई संचेती त्या चॉकलेटसाठी खाली वाकल्या आणि हाच क्षण साधत चोरट्याने त्यांच्या गळ्यातील सोन्याची पोत जोरात ओढली आणि क्षणार्धात मोटारसायकलवरून फरार झाला. या घटनेनंतर संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून महिला, वृद्ध आणि नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण आहे. दिवसाढवळ्या घडलेल्या या घटनेमुळे नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे.
ताराबाई संचेती, भगवती नगरमध्ये किराणा दुकान आहे माझं. किराणा दुकानामध्ये त्या गोल्ड फ्लॅग आणि चॉकलेट पहिले गोल्ड फ्लॅग मागितली, नंतर म्हणजे चॉकलेट द्या. मग त्याला जेले चॉकलेट दिले. एक चॉकलेट त्यांनी खाली पाडलं, मी अशी वाकली तर त्यांनी एकदम ओढून घेतलं माझं चैन.
किती तोळ्याची चेन होती?
2.5 तोळ्याची.